नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट येत आहे. बऱ्याचशा दिवसापासून नाशिक जिल्ह्यात कांद्याची लिलाव हे मित्रांनो व्यापारी आणि माथाडी कामगार यांच्यात निर्माण झालेल्या वादामुळे बंद पडली होती. परंतु मित्रांनो, आता पुन्हा ही लिलाव आता चालू होणार आहे. मात्र अजूनही माथाडी कामगार आणि व्यापाऱ्यांमधला जो हमाली, तोलाई आणि व्याईबद्दलचा जो वाद आहे हा मित्रांनो मिटलेला नाही आहे. परंतु शेतकऱ्यांचे होत असलेले नुकसान लक्षात घेऊन आता मित्रांनो पुन्हा प्रायव्हेटमध्ये शेतकरी आणि व्यापारी यांच्यामध्ये बाजार समिती व्यतिरिक्त कांदा विक्री हे मित्रांनो आता होणार आहे. म्हणून आता मित्रांनो शेतकऱ्याचा जो माल अडलेला होता आता तो पुन्हा बाजार समितीमध्ये येऊन शेतकऱ्याच्या कांद्याला चांगला दर हा मित्रांनो मिळू शकतो. म्हणून मित्रांनो कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशाच.